इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
प्रादेशिक परिवहन विभागाच्या टेस्ट सेंटरमध्ये वाहन चालकांना येणाऱ्या अडचणीविषयी शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांनी सहपरिवहन आयुक्त भरत कळसकर यांना निवेदन दिले. ज्या एजन्सीनं हे काम दिलंय त्यांच्याकडे सॉफ्टवेअर अपडेट नसल्याने हा सावळा गोंधळ सुरू असून त्याचा त्रास वाहनधारकांना होत असल्याच्या तक्रारी निवेदनात नमूद करण्यात आल्या. यावर लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा अझीमभाई सय्यद यांनी दिलाय.
वाहतूक सेना अजिमभाई सय्यद, भद्रकाली ऑटो रिक्षा युनियनचे हैदरभाई सय्यद, आम्ही सर्व आज नाशिक परिवहन कार्यालयात होणाऱ्या पासिंगच्या त्रासाबद्दल सहपरिवहन आयुक्त श्री भरत कळसकर साहेब यांना भेटण्यासाठी आलो असता त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुम्ही इथं कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता तुमच्या प्रश्नांची इथं मी काटेकोरपणे विचार करून अभ्यास करून मार्गी लावन. आम्ही इथं कळसकर साहेबांना सांगितलं की साहेब, नाशिकला इथं ए टी एसच्या मार्फतून खूप इथं प्रवासी वाहनधारकांचे हाल होत आहेत. वाहनाची अपॉइंटमेंट इथं एक एक महिन्याची पुढची भेटत आहे. रीशेड्यूलसाठी पुन्हा पुन्हा पैसे भरावे लागत आहेत. साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं तर तुम्ही काहीच चिंता करू नका, येत्या आठवड्याभरात मी तुमच्या इथं प्रश्न मार्गी लावाल असं त्यांनी आश्वासित केलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि रोज मार्टांनी जर या दिलेल्या शब्दाची पालन काटेकोरपणे केले नाही तर त्यांच्या विरुद्ध आम्ही मुंबई हायकोर्टात धाव घेऊ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आम्ही साहेबांना सांगितलं, जर कधी हे मार्ग नाही निघाला साहेब, आम्ही तुमच्याकडे आता आम्ही आमच्या शिवसेनेचा एक लेटर दिलेला आहे, आम्ही निवेदन दिलेलं आहे, जर हा मार्ग नाही निघाला, कारण की हा सगळं गोरगरीब लोकांचा प्रश्न आहे, हे हातावरचे करणारे लोक आहे. आज फिटनेस म्हणजे एक लोकांचा त्याच्यावरती जीवन राहतो. फिटनेस करण्यासाठी लोक येत आहे, पण आपल्या आर टी ओ परिवहन कार्यालयामध्ये नाशिकमध्ये होणारा त्रास, त्या त्रासमुळे लोक फिटनेस करत नाही आणि जो फिटनेस कधी नाही झाला आणि काही अपघात झाला तर त्याची सर्व जबाबदारी आपल्या परिवहन आयुक्त का कार्यालयावरती नाशिक आर टी ओवरती येईल. आणि जर आता असं जर कधी त्यांनी त्रास थांबलं नाही तर आम्ही आमच्या साहेबांना आम्ही सूचना दिली आहे, नाशिक आर टी ओला बी सांगतोय का आम्ही एक शिवसेना स्टाईल एक ठिय्या आंदोलन आम्ही त्या जो I N C centre आहे त्याला आम्ही एक रुपयाचा नुकसान न करता आम्ही ठिय्या आंदोलन तिथं करणार आहे. जर कधी नाही झालं तर आम्ही एवढं सांगितलं साहेबांना आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू. जे काय आपण जे फी आपण लागू केलेली आहे ते फी पण त्यांनी आता नॉर्थला पाठवलेलं आहे लेटर, आणि ते लेटर आ, चा आपल्याला उत्तर त्यांनी शंभर टक्के सांगितलं का तुमची ती फी आपण माफ करणार आहे. मी कळसकर साहेब, आमचे जे परिवहन अप्पर परिवहन आयुक्त कार्य का, स स कार्यालय अध्यक्ष आहे, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. मी त्यांचे खूप खूप आमच्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने व सर्व संघटनेचे जे लोक आलेले, प्रतिनिधी आर टी ओचे आलेले, त्यांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. साहेबांनी आज आम्हाला इथं मुंबईमध्ये त्यांनी आमच्या सगळे गोरगरीब अ, वाहतूकदारांची हाक ऐकली आणि त्यांनी आम्हाला वेळ दिल्याबद्दल, त्यांनी आमच्या मागण्या ऐकून घेतले, त्याच्याबद्दल मी साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे प्रदेश अध्यक्ष उदय दळवी, उपाध्यक्ष गिरीश विचारे, जिल्हाध्यक्ष सराहिल सय्यद, अय्याज काझी, हैदरभाई हे उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.